भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन वारूळवाडी ग्रामपंचायत कार्यालय येथे सरपंच विनायक भुजबळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करून मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर व यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ तसेच नारी शक्तीचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने उपसरपंच प्रकाश भालेकर, माजी सरपंच देवेंद्र बनकर, आत्माराम संते, जंगल कोल्हे, ग्रामपंचायत सदस्य ज्योती संते, माया डोंगरे, राजश्री काळे, मीना वारुळे, नारायण दुधाणे, स्नेहल कांकरिया, संगीता काळे, सोनल अडसरे, वैशाली मेहर, किरण अल्हाट, उद्योजक संजय वारुळे, शिवनेरी भूषण राहुल बनकर, शिवदत्त संते, रमेश पाटे, ग्रामसेवक सचिन उंडे, शिवनेरी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी सदस्य, युवा शक्ती फाउंडेशनचे अध्यक्ष अशफाक पटेल, किशोर वारुळे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनानिमित्त मंडल कृषी कार्यालयात संपत वारुळे यांच्या हस्ते, अंगणवाडी शाळेत माया डोंगरे, राजश्री काळे व मीना वारुळे यांच्या हस्ते, तर जिल्हा परिषद केंद्र शाळेत माजी उपसरपंच ज्योती संते यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या सर्व ठिकाणी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय तिरंगा ध्वजास मानवंदना दिली. वारुळवाडी केंद्र शाळेत विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन कार्यक्रम सादर केले. वारुळवाडी ग्रामपंचायतच्या वतीने आयोजित कार्यक्रमात राष्ट्रीय खेळाडू साक्षी बोराडे, कौस्तुभ बनकर, चैतन्य कोल्हे, अंगणवाडी सेविका आशालता भुजबळ, तुळसा पाटे, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र झोडगे, बाळासाहेब फुलसुंदर, प्रमोद मेहर, आदिवासी महिला उद्योजिका सोनाली पारधी, बचत गट चालक माया माने, महिला वाहन चालक प्रशिक्षक अश्विनी किशोर वारुळे, सर्पमित्र नागेश्वरी केदार, तसेच जिल्हा परिषद पुणे मार्फत इस्रो व नासा भेटीसाठी निवड झालेले विद्यार्थी तनुजा गावडे, आर्यन जाधव, आविष्कार काळे, ईश्वरी शिंदे, अनिकेत गुंजाळ या विद्यार्थ्यांचा वारुळवाडी ग्रामपंचायतच्या वतीने सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे नियोजन सरपंच विनायक भुजबळ, उपसरपंच प्रकाश भालेकर, ग्रामपंचायत सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत कर्मचारी किरण गुंजाळ, श्रीकांत अल्हाट, शुभांगी भुजबळ व सर्व कर्मचाऱ्यांनी अतिशय उत्तमरित्या केले.
आज या ठिकाणी एकोणीस स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात वारूळवाडी ग्रामपंचायत संपन्न झाला आहे. काय शुभेच्छा द्याल नागरिकांना, काय?
स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहामध्ये वारूळवाडी ग्रामपंचायतीमध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये साजरा झाला. त्यामध्ये आमचे माजी सैनिक असतील, शाळेचे विद्यार्थी असतील, पॅनल प्रमुख असतील, सर्व ग्रामस्थ सदस्य, भाऊसाहेब सगळ्यांच्या उ- उपस्थितीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा झाला. सर्व नागरिकांना मी या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सरपंच झाल्यापासून यावेळेस जे समाजात काम करणारे महिला आहेत, तरुण आहेत, काही ज्येष्ठ नागरिक आहेत, यांचं दखल घेऊन त्यांचा सन्मान केला, पुरस्कार दिला, काय सांगा?
हो, समाजामध्ये निश्चितच चांगल्या प्रकारची काम करणारी लोक आहेत, चांगले विद्यार्थी आपल्या वारूळवाडी गावामध्ये आहेत. त्यांचा सन्मान करणं खरं तर आमची जबाबदारी आहे. म्हणून या जबाबदारीचं पालन करून जे जे चांगले समाजामध्ये लोक कार्य करतात त्यांचा आम्ही या ठिकाणी यथोचित असा सन्मान आमच्या सर्व सदस्य असतील, बॉडी असेल, सगळ्यांनी चांगल्या प्रकारे केलेला आहे.
या पुढच्या काळात काय नियोजन असणार आहे काय?
या पुढच्या काळामध्ये अ, चांगले चांगले उपक्रम घेण्याचा मानस ग्रामपंचायत वारुवाडीचा आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्या घरातून गावाने समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मान केलेला आहे, काय वाटतं?
याच्यात असं वाटतं का बाबा इथून माग धार्मिक सांस्कृतिक काही जी कामं आणि समाज उपयोगी समाजासाठी जी माणसं कामं करतात तर त्यांना सरपंचाने आमचा सत्कार करून अजून प्रोत्साहन दिलं तर इथून पुढं बी ग्रामपंचायतच्या माध्यमातून असं जर आम्हाला पाठिंबा मिळाला तर अशी आम्ही कामं समाजासाठी करत राहू.
अ, समाजासाठी अशाच अ, उद्बोधक ग्रामपंचायतीने उपक्रम राहून समाजात असे अनेक प्रकारचे लोक आहे, अनेक प्रकारचं काम करत असतात समाजासाठी. त्यांचा आता यथोचित सत्कार झाल्यामुळं त्यांच्याही जीवनात आनंद निर्माण होईल आणि लोक उत्साहाने काम करत राहतील. धन्यवाद.
ताई नमस्कार. आज आपलं वारूळवाडी ग्रामपंचायत सन्मान करण्यात आला, आपल्या कार्याची दखल घेण्यात आली, काय वाटतंय?
खूप छान वाटलं. असा वारूळवाडीचा अभिमान वाटतो का त्या अशा महिलांना प्रोत्साहन देतात, अ, महिलांचा सन्मान करतात, त्यामुळं महिलाही खुश आणि म्हणजे महिलाही पण त्याच्यातून अ, प्रोत्साहित होऊन जास्त का कामही करतात.
तर तरुण सरपंच आहेत विनय भुजबळ यांनी दखल घेतलेली आहे, काय शुभेच्छा द्याल त्यांना?
त्यांचा मनापासून आभार. <laughs>
नागेश्वरीताई, आज वारूळवाडी ग्रामपंचायतीने आपला सत्कार केलेला आहे, काय भावना आहे?
खूप आनंद होतो की असं की मी स- सर्पमित्र म्हणून कार्यरत आहे. नारायणगाव वारूळवाडी म्हणा किंवा आज आसपास ज्या वाड्या वस्त्या आहेत तिकडे जाऊन मी साप पकडण्याचे काम करते आणि अं, माझ्या ह्या कामाची दखल ग्रामपंचायत वारूळवाडी यांनी घेतली, ते- त्याच्यामुळे त्यांचे मी सहर्ष अभिनंदन करते.
खरं म्हणजे वारूळवाडीचे सरपंच असतील विनय भुजबळ असतील, तसं त्यांची टीम असते, यांनी दखल घेऊन आपलं कौतुक केलेलं आहे, कामाची दखल घेतली आहे, काय त्यांना शुभेच्छा, त्यांना काय शुभेच्छा?
मी जे कार्य करते त्यांचं अं, विनायक भुजबळ आहे आपले अं, सरपंच गा वारूळवाडी ग- ग्रामपंचायतचे, त्यांनी अं, माझी या कामाची दखल घेतली, त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते.
आपल्या वारूळवाडी ग्रामपंचायतीसमोर सन्माननीय प्रथम नागरिक विनायक सुधीर भुजबळ भाऊ आणि सर्व उपस्थित माजी सैनिक यांना तसेच मान्यवर ग्रामस्थ यांना मानवंदना देण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वारूळवाडीतील विद्यार्थी मानवंदना देण्यासाठी येत आहे. मी त्याला विनंती करेल का आपण सर्व मान्यवर पाहुण्यांना मानवंदना ऐकायचं आहे. एक साथ, सात, सात.
माननीय सरपंच, सन्माननीय, खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य दिन आणि लोकशाही हे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. स्वातंत्र्य दिन आपल्या परकीय सत्तेच्या जोखडातून मुक्त मुक्त झाल्याची आठवण करून देतो आणि स्वतः देशाचा कारभार स्वतःच्या हातात घेण्याचा अभिमान देतो. पण हे स्वातंत्र्य केवळ लोकशाहीच्या अस्तित्वामुळे खऱ्या अर्थाने फुलते. लोकशाही आपल्याला मत देण्याचा, आपली मते मांडण्याचा, समानतेने जगण्याचा आणि शासनात सहभागी करून घेण्याचा अधिकार देते. स्वातंत्र्य दिन हा लोकशाहीचा पाया आहे हे विसरून चालणार नाही. तर लोकशाही हे स्वातंत्र्य टिकवून ठेवण्याचे सुरक्षा कवच आहे. एकाशिवाय दुसरे अपूर्ण असल्याने हे दोन्ही मिळून खरे मिळूनच नागरिकांना खरे अर्थपूर्ण आणि सुरक्षित स्वातंत्र्य मिळवून देतात. म्हणून आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवरांना, ग्रामस्थांना, नागरिकांना एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ढोल.
या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान होते. राष्ट्रीय पातळीवर हातोडा फेक या प्रकारात त्यांनी सहभाग घेतला होता. त्यानिमित्त वारुवाडीच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सन्मान होते. शुभहस्ते आपण या ठिकाणी करत आहोत चैतन्य रामदास कोल्हे. त्यानंतर वारुवाडीच्या आणि ज्या मुलीनं आपल्या वारुवाडीचं नाव उंचवलं त्या साक्षी अशोक बोराडे राष्ट्रीय पातळीवर तीन हजार मीटर धावणे या प्रकारात सुवर्ण पदक प्राप्त केलेलं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. साक्षी अशोक बोराडे आज ती या ठिकाणी उपस्थित नाहीये, परंतु तिचे पालक राहुल शेठ बनकर त्याचप्रमाणे सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी सन्मान होते. साक्षी अशोक बोराडे तीन हजार मीटर धावणे या क्रीडा प्रकारात सुवर्ण पदक प्राप्त केलेलं आहे. धन्यवाद. झालेला आहे. सन्मान ग्रामपंचायत वारुवाडीच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी करायचं आहे.
समोर बघा, समोर.
यांचा या ठिकाणी सन्मान होतो. अतिशय उत्तम असा उद्योग त्या ठिकाणी त्या चालवत आहेत. त्यांचा ग्रामपंचायत वारूळवाडीच्या वतीनं सन्मान होतोय. सोनाली नितीन पारधी, धन्यवाद. त्यानंतर सौ मायाराम माने बचत गटाच्या माध्यमातून फिनेल बनवण्याचं काम आणि ते फिनेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून आणि आपल्या त्या फिनेल बनवण्याच्या कामात अनेक महिलांना त्यांनी त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे आणि बाकीच्या महिलांना देखील प्रोत्साहन देत असतात. मायाराम माने यांचा देखील या ठिकाणी ग्रामपंचायत वारूळवाडीच्या वतीनं सत्कार होतोय. सौ अश्विनी किशोर वारुळे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. अल्पदरात महिलांना दुचाकी शिकवण्याचं प्रशिक्षण देण्याचं काम अश्विनी किशोर वारुळे यांनी गेली कित्येक वर्ष या ठिकाणी अविरत करत आहेत आणि त्यांच्या या कार्याची दखल घेत ग्रामपंचायत वारुळवाडीने देखील त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्याचा मानस केला होता आणि त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. सन्मान होतोय. नागेश्वरी केदार, जुन्नर तालुक्यात प्रचलित असलेल्या सर्पमैत्रीण म्हणून नागेश्वरी केदार यांचा त्यांचं नाव घेतलं जातं. त्या नागेश्वरी केदार यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. सामाजिक कार्यात अग्रेसर, प्रत्येक काम हिरिरीनं सहभाग घेण्याचं काम नागेश्वरी केदार करत असतात. त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. भेटसाठी पुणे जिल्हा परिषद आयोजित झालेल्या लेखी परीक्षा तसेच ऑनलाईन परीक्षा व मुलाखत परीक्षेमध्ये यशस्वी ठरलेल्या विद्यार्थ्यांचा आपण खरं सन्मान करणार आहोत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी आहेत ज्यांनी नासा व इस्रो भेटसाठी जी परीक्षा दिली होती आणि जे यश संपादन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. त्यामध्ये कुमारी तनुजा माधव गावडे, इयत्ता सातवी आहे का तनुजा? नाहीये, ठीक आहे. त्यानंतर आर्यन सीताराम जाधव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाकरवाडी. आविष्कार गणपत काळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाकरवाडी. हे तीनही विद्यार्थी शाळेत असतील. त्यानंतर ईश्वरी गणेश शिंदे, इयत्ता सातवी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आनंदवाडी. धन्यवाद. पाच विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत. पाचही विद्यार्थी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे आहेत. अनिकेत अनिल गुंजाळ, इयत्ता सातवी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वारूळवाडी.